Hello everyone, welcome back to my channel. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की पित्रांचा स्वयंपाक म्हणजे काय काय पदार्थ करतात आणि आज आमच्या घरी पित्र आहेत, आजी आजोबांचे जेवण घालणार आहेत. तर त्यासाठी आज काय काय घरात बनवलेलं आहे ते तुम्हाला सर्व आयटम मी दाखवते. चला तर मग. आता बघा, सगळे आयटम इथं केलेले आहेत. बघा, इथे अजून पण मम्मी आमची भजे तळतीये. हे बघा, इथं सगळे वेगवेगळ्या प्रकारची भजी, आळूची वडी. आता तुम्हाला एक एक करून मी सर्व, आता मी ताट बनवणार आहे इथं पित्रांसाठी, तर आता त्याच्याबद्दल दाखवतो.
चला तर मी तुम्हाला सांगते. इथे आपल्याकडे आहे कढी.
कढी, भजीची कढी लागते, होय की नाही?
भजीची कढी.
हां, त्यानंतर इथे केलेले आहे दही वडे. दही वडे आमच्या घरात सर्वांचे फेवरेट आहेत.
<laughs> पंचामृत.
त्यानंतर हे पंचामृत.
मेथीची भाजी, कारल्याची भाजी, भेंडीची भाजी.
ही गवारीची भाजी.
गवारीची भाजी, अळूच्या वड्या आहे.
नाही, पाटवड्याची वडी, हां.
पातोड्याच्या वड्या. भोपळ्याची भाजी.
म्हणजे ह्या पाच भाज्या लागतात.
ह्या पाच भाज्या.
यामध्ये गवारी, भेंडी, कारलं, मेथी आणि भोपळा आणि त्याबरोबर हे पंचामृत.
कारलं, भोपळा. पंचामृत.
पंचामृत पण खूप छान लागतं.
ही खीर.
तांदळाची खीर विशेष असते ना?
तांदळाची.
होय मम्मी, तांदळाची खीर.
हो, तांदळाचीच खीर.
तांदळाचीच खीर महत्व आहे.
तांदळाची खीरला महत्व आहे आणि ह्या दही वड्याला.
दहीवडे.
हां.
यामध्ये आहेत कुरडई पापड.
कुरडई पापड इथे ठेवलेले आहेत. इथे भात आहे.
यात आहे भात.
पांढरा भात आणि वरण पण लागतं ना?
आणि वरण पण, हो.
आणि ते वरण आहे. मम्मी, हे पण केलंय वाटतं ना, आमटी?
हो, आहे ना, आमटी पण आहे.
आणि इथं केलेले आहे आमटी. आमटीचं कट बघा, मस्त एकदम आलेलं आहे. आणि हे इथे केलेले आहेत, याला बोलतात वडा ना, हे वडा, हा वडा, हरभरा डाळीचे वडे. ही भजी केलेत ना, कांदा भजी आहे ती.
कांदा भजी.
ही घोसावळ्याची भजी आणि ही सगळ्यांची फेवरेट अशी आळूवडी इथं केलेली आहे. गरम गरम तळायचं काम चाललंय. आता आम्ही इथं आता ताट भरतो.
ताट भरतोय.
चला सुरुवात करूया. आता इथं सर्वप्रथम आता आजीबाबांचं ताट भरायचं, त्यानंतर कावळ्याचं नैवेद्य आणि गाईचं नैवेद्य, असं आता तीन ताटं भरतोय. चला, प्रकारे आम्ही ताट सगळं भरलेलं आहे. वरण भात, खीर, कुरडई पापड, भजी, चपाती, वडी, आळूची वडी, त्यानंतर ह्या भाज्या, कढी वडा, त्यानंतर हा दही वडा आणि काय आमटी, असं सगळं हे पित्रांचं ताट भरलं आहे. हे कावळ्यासाठी आणि हे गाईसाठी.